त्यांना सांगितलं की या ठिकाणी सुद्धा भाकणूक होती आणि आप्पाचवाडी आदमापूरला जी भाकणूक होती ती एकच आहे, फक्त आपली भंडाऱ्यामध्ये होती, तिथं गुलालामध्ये होती. आणि भंडारा आणि गुलाला, गुलाल हे दोन्ही नसून एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे तुम्ही ज्ञानात घ्या. आज जगाच्या पाठीवरती सगळ्या देवांची महिमा चालू आहे, पण विशेष करून या सगळ्या देवाने काय केलेलं आहे, काय केलेलं आहे सगळ्या देवाने माहिती आहे, पण लक्षात तुमच्या येईल. या सगळ्या देवाने काय केलेलं आहे, जे आदमापुरात राहणारा जो काय बाळू धनगर नावाचा देव आहे, या बाळूमामाच्या घोंगड्यामध्ये त्यांच्या झोळीमध्ये असणारे जे दप्तर जे सगळं काय केलेलं आहे, टाकलेलं आहे. आणि या कलियुगाचं दायित्व थोडक्यात का असना बाळूमामांच्याकडे दिलेलं आहे. बाळूमामांना सगळ्या देवाने वरदच दिलेला आहे. या समाजामध्ये असणारे रांजलेले असू देत, गांजलेले असू देत, दुःखी असू देत, कष्टी असू देत, या सगळ्यांचा सांभाळ बाळूमामा तुम्ही करायचा आहे. म्हणून या सगळ्या सगळ्या देवा धर्माने बाळूमामांना आशीर्वाद देऊन थोडक्यात आशीर्वाद देऊन थोडक्यात आपण म्हणूया प्रमोट केलेला आहे. म्हणून हा जो अवतार जो आहे विशेष करून महाराज धनगर समाजामध्ये अवतार बाळूमामांचा देवाचा झालेला आहे. सतयुगात पण आपला धर्म श्रेष्ठ होता. या सतयुगामध्ये सुद्धा विठ्ठल बिरदेवाने अवतार धारण केला, हलसिद्धनाथाने अवतार धारण केला, सिद्ध महालिंगरायाने अवतार धारण केला, मायाका देवीने अवतार धारण केला, बावीर देवस्थानचा असणारे सुद्धा त्या देवाने अवतार धारण केला, नाथ मस्कोबा सुद्धा असणारे हे जे देवस्थान प्रसिद्ध आहे त्यांनी सुद्धा धनगर समाजाचाच आधार घेतला. आणि हे सगळं इथपर्यंत थांबत नाही माऊली हो, हे इथपर्यंत का थांबत नाही? कारण असणारा हा जो समाज आहे हा रानामाळात फिरणारा आहे, उड्या माळावरती आपला प्रपंच थाटणारा हा समाज आहे. हा समाज भोळा बाबडा आहे, श्रद्धावान आहे. म्हणून जसं सतयुगामध्ये या देवा धर्माने अवतार धारण केला, तसं किसनदा कलियुगामध्ये सुद्धा या धनगर समाजामध्ये असणारा स्वभाव, भाव आणि भक्ती आणि श्रद्धा हे सगळं बघून देवा धर्माने विचार केला.